नमस्कार मित्रांनो, मी स्मित राक्षे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललो आता शाळेत. शाळेत कशासाठी जातोय हे तुम्हाला पुढे जाऊन समजेलच.
शाळेत जाण्यापूर्वी एक गिफ्ट राहिलं होतं, ते पॅक करून घेतलं आणि मी चाललो शाळेच्या दिशेने. तसे दोन्ही गिफ्ट आले होते, दोन्ही गिफ्ट पॅक केलेले होते आणि ते आता शाळेत न्यायचे होते.
मी आलो होतो माझ्या शाळेजवळ, वॉकिंग डिस्टन्सवर शाळा आहे, त्यामुळे काही जास्त हे नाही. तर जाऊया आपण शाळेत. मी तुम्हाला माझी आता शाळा दाखवतो, मी ज्या शाळेत शिकायचो त्या शाळेत. आणि खरं शाळेजवळ येऊन खरंच खूप मस्त वाटतंय. तुम्ही आता बघा माझी शाळा. हो काका, कार्यक्रम होणार आहे खालच्या हॉलमध्ये, तरी तयारी चालू आहे वाटतं सर्वांची. आमच्या वर्गातल्या मुली आल्यात. हाय, आमचं डॉन, आमच्या वर्गाचं डॉन.
कार्यक्रमाची तयारी झाली होती आणि सरांचे जे नातेवाईक वगैरे होते ते सर्व आलेले आहेत.
सर्व तयारी वगैरे झाले. जो आज सेवा पडलो असतो. निको सर, सर्व तयारी चालू आहे त्याची अजून.
सांताक्रूज आहे ना? हा, मग तिथं सरळ रिक्षात मारा, आता चालत बसू नका. सांताक्रूज पूर्वला उतरायला आला का नाही? हा, गिरीश, हा.
सर बिझी आहेत.
वॉर्ड ऑफिस सांगा.
सर बिझी आहेत.
आणि वॉर्ड
नाही सर, जगदाय सर, कसे आहेत सर? चौधरी मॅडम आमच्या हिंदीच्या टीचर.
थोडा वेळ आम्ही तिथे होतो आणि तिथे नंतर भक्तीन जे गिफ्ट आणले होते त्याच्यावर नावं लिहून घेतली, म्हणजे जे काही लिहायचं होतं ते.
काय कुठे इथूनच ना मूर्ती पण घ्यायची? निखिलदा, निखिलदा इथे काम करतोय, पण सर्वच आहे. इथे आयुष आहे ना नियार. नियार इकडे बघ. ए या बसून बघ, ए बसून बघ.
तुम्हाला आता आजच्या दिवसाबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
आजच्या दिवसाबद्दल फार वाईट वाटतंय. फक्त आता या मुला मुलीने काय आणखी भाषणात बोलले तर आणखी भावूक होणार हो. कालच सहावीच्या पोराने रडवलं, तसं आणखी कोणी रडवू नये ही अपेक्षा आहे.
आणि अजून?
आणि अजूनही 58चे 60 केले असती तरी आपली तयारी होती. त्यामुळे वाटतंय का असं रिटायर होणार सारखा मी वाटत नाही ना?
<laughs> नाही वाटत एवढं काय. आणि तुमचा शाळेबद्दल काय असं मत वगैरे, शाळेबद्दल काय?
शाळेबद्दलचं मत म्हणजे शाळा खूप चांगली आहे, पोरं गुणी आहेत, फक्त विद्यार्थी संख्या आणखी वाढायला हवी ही अपेक्षा आहे. त्यामुळे मुलं मुली सगळे सगळे चांगले आहेत. त्यामुळे आता इथून पुढे येणारे मुलं माहीत नाही, पण आमचा एक पाचवी सहावीची जी मुलं आहेत ती चांगली आम्हाला क्वालिटीची आहेत. बस.
आणि अजून अशी काय खंत वगैरे काय शाळेबद्दल अशी आहे का? असं काय काही कमीपणा वगैरे काय असं, शिक्षक असो किंवा विद्यार्थी असो काय?
विद्यार्थ्यांचं अभ्यासाचं प्रमाण कमी झालेलं आहे, ते प्रमाण थोडं वाढलं पाहिजे. वाचनांचा त्यांचा सराव नाही, वाचन लेखन त्यांनी केलं पाहिजे, हीच एक खंत आहे. बाकी शिक्षक तर तळमळीने शिकवतात, पण त्यांच्याकडून थोडासा प्रतिसाद येणं आवश्यक आहे.
अजून काय तुम्हाला असं काय वाटतं, असं काय वेगळं असं?
अजून वेगळं म्हणजे आता एक तर माझ्या रिटायरमेंट नंतर मी निश्चित ठरवलं नाही काय करायचं, ते करायचं की नाही हेही ठरवलं नाही. त्यामुळे आरामात सगळं ठरवेन. आता अगोदर रिटायर होतो, हां, सगळ्यांच्या शुभेच्छा घेतो आणि मग LLB केलेलं आहे, त्यामुळे वकिली प्रॅक्टिस करायचा विचार आहे. बघूया भविष्यात काय झालं तर झालं. ओके.
आणि यांचं मत आहे की यांच्या बॅचबद्दल कसं काय होतं, 2023-24ची बॅच होती.
नाही, यांची बॅच सुंदरच होती आणि म्हणून ही माझी सगळी लाडकी बॅच होती. आणि जरी मी क्लास टीचर नसलो तर क्लास टीचर कमी पण मीच जास्त असायचो त्यांच्याबरोबर, त्यामुळं आनंदी आनंद होता, चांगला आहे.
ठीक आहे, thank you sir.
Okay, धन्यवाद.
बाहेर लेझिम वगैरे खेळतात, आपण आता बघूया ते लेझिम खेळतात तर पोरी, लहान पोरी खेळतात.
नमस्कार, स्वागतम सुस्वागतम.
त्याआधी एक मी बागल सरांना विनंती करते की कृपया त्यांनी स्टेजवर यावं. Please, please, please. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती श्री मुळीक सर, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर, मुळीक सरांचे जीवश्च कंठश्च मित्र बागल सर, माझे सर्व सहकारी शिक्षक, त्यांचे नातेवाईक, आजी विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी, ह्या सगळ्यांचं आजच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभुदेवी देवै सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा, निशेष जाड्यापहा.
धन्यवाद. पण या बहुरंगी, बहुढंगी व बहुआयामी व्यक्तिमत्वाला शब्दात बांधणे अशक्य होत होते. त्यामुळे मी आणि देवकाते सरांनी मिळून त्यांची एक खास एव्ही तयार केली आहे. कृपया सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा. एव्ही प्लीज.
आले आणि 2000 साली प्रतीक आणि 2005 साली वेदांतचा जन्म झाला. अशा रीतीने हम दो हमारे दो झाले.
सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
मुलिक सरांना व त्यांच्या मिसेसला काही शाळेकडून गिफ्ट्स देण्यात आले. तसेच कारंडे मॅडम आणि चौधरी मॅडमनी मॅडमची ओटी भरली होती आणि जे काही सन्मानपत्र सरांना मिळालं होतं त्याचं देवकाते सरांनी वाचन केलं. आणि पाहूया आता पुढे.
आव्हाड सरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तसेच मुलिक सरांसाठी एक छोटंसं गाणं देखील सादर केलं.
शाळेमध्ये त्यांचे 8 वर्ष झाले. 2017 साली या शाळेत आगमन झालं त्यांचं आणि
त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित
काही वेळानंतर पाहुणे आले तर त्यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच या कार्यक्रमानिमित्त काही विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा आले होते, तुम्ही पाहू शकता.
कोण आतल्या मनाचा आहे, कोण बाहेरच्या मनाचा आहे, मला ओळखता येतं. अगदी सरळ साधे, कुठेही मनामध्ये किंतु परंतु नसणारे अशी व्यक्ती.
फिट अँड फाईन व्यक्तिमत्व ठेवून त्यांच्यामध्ये एक जो गुणवत्तेचा गुण आहे की समाजाची सेवा, म्हणजे लाभ मिळाला नाही तरी चालेल, परंतु मी हे सेवा त्यागासहित करत राहील, कारण त्याच्यामध्ये त्यांना आनंद आहे. अशा.
मुलिक सरांचे खूप सारे मित्र आले होते. काही जणांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच काही जणांनी गिफ्ट आणले होते ते सादर केले. आणि त्यांचे सर्वात मोठे चिरंजीव जे बाहेरगावी असतात ते येऊ शकले नाही, त्यामुळे त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी आपल्या वडिलांप्रती मनोगत व्यक्त केले.
प्रॅक्टिस घेणे असो किंवा गेस्ट लेक्चर्स घेणे असो, तुमच्या चेहऱ्यावरती नेहमीच एक उत्साह आणि पॅशन असायचा, which is really inspiring. माझ्या आयुष्याचा कुठलाही प्रसंग असो, मग तो ट्रेकिंग.
तसेच मुलिक सरांच्या मिसेस श्रीमती मोहिनी मॅडम यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले सरांप्रती. हेच की ते घरात कसे असतात, घरात त्यांची वागणूक कशी असते, त्यांना कोणत्या गोष्टी आवडतात वगैरे या गोष्टी त्यांनी सांगितल्या.
त्यांना आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत बोलला तर त्यांना कोणतेही पदार्थ दिले तर म्हणजे त्यांनी कधी फोर्स केला नाही मला हे आवडतं ते आवडतं हेच बनवून दे तेच, कधीच नाही. जो पदार्थ बनवून देईल ते आनंदाने खाणार. आणि काही विचारलं की तुम्हाला काय कोणती गोष्ट आवडते काय, तर ते बोलणार विष सोडून काही दे पण वेळेवर दे. <laughs> म्हणजे वेळेवर लागतं त्यांना. म्हणजे कोण.
आणि काही वेळानंतर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. कारंडे मॅडम आणि देवकते सरांनी मिळून अजून एक एव्ही तयार केला होता मुलिक सरांबाबतीत. या एव्हीमध्ये असं होतं की मुलिक सर एवढ्या वर्ष या शाळेत होते, या शाळेमध्ये त्यांनी कोणते कोणते कार्य केले, म्हणजे लेझिम शिकवणं असो किंवा लहान मुलांसोबत एक छोटंसं धनगरी नृत्य का असेना, हे पाहून त्या दिवसांची आठवण तर येतच होती, सोबतच सोबत खूप आनंद देखील होत होता. आणि त्यानंतर मुलिक सरांनी आपले देखील मनोगत व्यक्त केले.
सगळे हसायचे, जोक वगैरे करायचे ना, पण ते मला कळत नव्हतं जोक झालेला. हेच यांचं सगळं हसून झाल्यानंतर मला हसू येतं, अरे असा जोक होता काय. मग त्या राम सरांनी मला बरोबर हेरलेलं की हा उशिरा हसतोय, म्हणजे याला उशिरा कळतंय. आणि त्याने एकदा मला उठवलं, स्टँडअप. आणि ते स्टँडअप पण इतक्या स्पीडमध्ये बोललं की मला कळलंच नाही बोललेलं स्टँडअप. त्या प्रकाश वाघने मला सांगितलं की अरे तुला उभा राहायला सांगते. अरे बापरे, म्हटलं आता काय खरं नाही. उभा राहिलो, त्यानंतर काय बोलत ते पण काय कळलं नाही. आणि त्याचं लेक्चर संपल्यानंतर आम्ही निघालो. ते प्रकाश म्हणाला निघालाय कुठे? अरे म्हटलं आता जायचं ना, संपले ना. नाही, तुला ते राम सरांनी बोलवलंय तिकडे. अरे बापरे, म्हटलं मला काय ते जमणार नाही, मी काय येत नाही, तू.
सर्वांचे मनोगत झाल्यावर मुलिक सरांसाठी आणलेल्या भेटवस्तू तसेच त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण पुढे येत होते. आम्हालाही आम्ही आणलेले गिफ्ट आम्हाला सरांना द्यायचे होते, त्यामुळे आम्ही वाट पाहत होतो तिथली गर्दी कधी कमी होते. फायनली आम्हाला संधी मिळाली. आम्ही जी एक छोटीशी भेटवस्तू मुलिक सरांसाठी व त्यांच्या मिसेससाठी आणली होती ती आम्ही देत होतो आता.
तसंच रियाने सुद्धा एक छोटीशी भेटवस्तू आणली होती मुलिक सरांसाठी, खास करून तिने स्वतःच्या हाताने ती बनवली होती, तर ती तुम्हाला दाखवतो आता मी.
पुढून जरा बाजूला, पुढून बाजूला. आर्टिस्ट कोण आहे? उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
आम्ही फोटो वगैरे काढून आम्ही थेट जेवायला निघालो. आमची खादोडी गँग हाजीर. हे बघ, हे बघ, जेवायला आले. सोनम कुठे? भुकेन थकलेले चेहरे. प्लेटच संपले. तुझं दुःख काय आहे?
प्लेट संपले आहेत अजून काय?
शेवटी थोड्या वेळानंतर प्लेट आल्या आणि आम्ही जेवायला बसलो. जेवण खरंच खूप अप्रतिम होतं. Chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece, veg chicken. संपतंय काय, संपतंय काय? ए सावकाश ए ऋतिका, पडेल बा. कसं वाटतं येऊन? घे ना, तुझ्यासाठी वेगळं हे करतो ना. कसं वाटतं येऊन? काय ब्लॉग होतो. कसं वाटतं येऊन? कसं वाटतंय येऊन? कसं वाटतंय? चल ठेवतो मी. लहान मुलींनी मुलिक सरांसाठी एक छोटासा डान्स बसवला होता आणि तो खरंच खूप अप्रतिम होता. आणि ते सर्व झाल्यावर आम्ही सर्व बसलो होतो, गप्पा गोष्टी वगैरे मारत होतो. कार्यक्रमाने उरकले आता. हे बघा, सर्व सर्व हा पुष्पगुच्छ वगैरे इकडेच आहेत, सर्व उचलायचं आहे आणि आता आम्ही जाऊ सर्व. चला मॅम.
शेवटी सर्व कार्यक्रम वगैरे करून आम्ही सर्व निघालो आता घरी आणि हा कार्यक्रम खरंच खूप मस्त झाला. खरंच खूप आठवण येईल आमच्या मुळीक सरांची. तर सर्व शिक्षकांना बाय बाय करून आम्ही चाललो घरी. तर चला, बाय बाय, भेटूया का पुढच्या ब्लॉगमध्ये.